नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे मस्त झणझणीत चविष्ट शेंगोळे करणार आहे मी. चला मग मसाला काढून घेऊया. अगोदर आपण छोटं मिक्सरच्या भांड्यात आवडीनुसार मिरच्या घालून घ्यायच्या, थोडासा जिरं घातलं आहे आणि थोडासा लसूण घालूया आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मसाला बारीक वाटला पण जातो. आणि बघा, आणि परत थोडेसे शेंगदाणे घालून परत अजून थोडा जाडसर वाटून घेणार आहे. चला पीठ घेऊया मग. इथे एक वाटी कणिक घेतलेली आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ, याला थोडंसं कमी आहे एका वाटीला, आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतले. 3 पीठ घेतलेले आहेत मी. आणि चवीनुसार मीठ घालूया, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट पण घातले मी परत त्यामध्ये, आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली. जो मसाला वाटला आहे तो त्यात टाकून घेऊया. हिरवी मिरचीमुळं चव छान येते शेंगोळ्याला आणि खायला पण छान लागतं. पिठात मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचं. थोडासा घट्टच गोळा करून घ्यायचा, पातळ नाही राहू द्यायचं पीठ. घट्ट गोळा केला की शेंगोळे वळायला पण सोपे जातात. फोडणीची तयारी करूया आपण. थोडंसं तेल टाकलं, गरम झालेलं आहे, जिरे मोहरी आणि परत थोडासा लसूण ठेचून घेतलेला आहे. लसणामुळं चव छान येते. आपण त्याचं पाणी करणार आहोत ना फोडणीचं, किंवा रस्सा म्हणू शकता. थोडीशी हळद आणि थोडासा धना पावडर घालणार आहे मी. आणि जे मसाला वाटला होता भांड्यात तेच भांडं परत धुवून टाकले मी, त्यामुळं चव येईन छान पाण्याला आपल्या. छोट्या पातेल्याने, ह्याच पातेल्याने 1.5 पातेले पाणी घेतले मी, कारण शिजायला भरपूर पाणी लागतं आणि त्याचा रस्सा किंवा पाणी म्हणू शकता, छान लागतं खायला ते. आणि असे लंबे लंबे आकाराचे बारीक बारीक वळून घेऊया आपण. जास्त जाड नाही राहू द्यायचे, बारीक करून घ्यायचे. बारीक केल्यामुळं शिजल्या पण छान जातं आणि खायला पण छान लागतं. गोल गोल आकाराचे करून घेणार आहे मी शेंगोळे अशी गोल गोल आकार केलेला आहे. छान पाण्याला उकळी आलेली आहे, टाकून घेऊया. आपण पिठात मसाल्यात मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत परत, कारण ते पाण्याला चव येईन छान.
आणि थोडंसं पीठ पाण्यात घोळून परत त्यात टाकलं मी. थोडंसं पाण्याचा घट्टपणा पण होतो आणि खायला पण छान लागतं. तेच पीठ आहे जे शेंगोळे वळलेले आहेत तेच पीठ आहे. बघा छान मिळून आलेलं आहे. बघा मग आजचे शेंगोळे झणझणीत मस्त चविष्ट तयार आहेत. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहेत ते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.